शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज एकोणीस नोव्हेंबर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर अतिवृष्टी भरपाई छत्तीस हजार रुपये, पी एम किसानचे दोन हजार रुपये जे की खात्यामध्ये जमा झालेले आहे, एस एम एससुद्धा सुटलेले आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. पी एम किसानचे जे काही पैसे आहेत ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे पी एम किसान अतिवृष्टी भरपाई जर तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेली नसेल तर ते कशा पद्धतीने मिळवायचे. तर आज दोन महत्त्वाचे अपडेट इथं आलेले आहे. पी एम किसान योजनेचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात, ज्यांची ई के वाय सी पूर्ण आहे, बँक पासबुकला आधार लिंक आहे, त्याचप्रमाणे तुमचं स्टेटस योग्य आहे, तर अशांच्या खात्यामध्ये पी एम किसानचे हप्ता इथं जमा झालेला आहे. तर आता त्याचप्रमाणे अतिवृष्टी भरपाई छत्तीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जास्त सर्वात जास्त नुकसान तर त्या भरपाईची रक्कम जास्त इथं वाटपास सुरुवात. काही जिल्ह्यांमध्ये इथं पंचनामे इथं बाकी राहिलेल्या तर उद्या किंवा परवाच्या माध्यमातून पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, उद्या किंवा परवा किंवा आठ दिवससुद्धा लागू शकतो. तर आता पी एम किसानचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर आता यामध्ये जे काही नांदेड जिल्हा आहे तर यामध्ये पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झालेले आहे. अतिवृष्टी भरपाईसुद्धा नांदेडमध्ये वाटप इथं सुरू झालेले आहे. तर आता याचे जे काही खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा झालेले आहे. त्यानंतर लातूर, लातूरमध्ये सुद्धा दोन हजार रुपये. तुम्ही जर आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता अतिवृष्टी भरपाईसुद्धा वाटपास मंजुरी मिळालेली आहे, वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. बीडमध्ये सुद्धा दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता अतिवृष्टी भरपाई सुद्धा वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, तर जे काही आपण दहा जिल्हे बघितलेल्या दहाही जिल्ह्यांमध्ये पी एम किसानचा जो काही हप्ता आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता ज्यांची ई के वाय सी झालेली आहे, त्यानंतर त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, त्यानंतर ज्यांनी फार्मर I D card काढलेले आहेत तर अशांच्या खात्यामध्ये पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर अतिवृष्टी भरपाई जे की यामध्ये नांदेड, लातूर, बीड, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, अमरावती, यवतमाळमध्ये वाटप सुरू. तर यानंतर अकोल्यामध्ये पी एम किसानचे पैसे इथं जमा झालेले आहे, परंतु अतिवृष्टीचे वाटपास इथं मंजुरी मिळायची राहिलेली आहे. त्याचे जे काही म्हणजे मंजुरी म्हणजे पंचनामे बाकी राहिलेले आहे काही जिल्ह्यांमधील. वाशिम झाल्यानंतर नागपूरमध्ये सुद्धा पी एम किसानचे पैसे तर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. त्यानंतर अतिवृष्टी भरपाई आजपासून वाटपास सुरुवात होणार आहे.
भंडारामध्ये सुद्धा इथं पी एम किसानचे पैसे जमा झालेले आहे. गोंदियामध्ये सुद्धा झालेले आहे, चंद्रपूर आणि जळगाव. म्हणजे पी एम किसानचे सर्व जिल्ह्यांमध्ये आज जमा झालेले आहे पैसे. खात्यामध्ये आले की नाही लगेच चेक करा, एस एम एस सुटलेले आहे. Ativrushti Bharpai अकोला असेल, वाशिम असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव तर या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायचे राहिलेले आहे. तर पंचनामे जसे पूर्ण होतील तर त्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू होईल. त्यानंतर इथं आपलं नंदुरबारमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, धुळेमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, नाशिकमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे, पुणेमध्ये देखील वाटप सुरू झालेलं आहे, सातारामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, सांगलीमध्ये सुद्धा, ना कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, रायगड, रत्नागिरी, त्यानंतर सिंधुदुर्ग. तर यामध्ये जे काही आता यामध्ये आपण नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर यामध्ये आपण अठ्ठावीस जिल्हे बघितलेले आहे. तर आतापर्यंत जे काही अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये सुद्धा पी एम किसानचा हप्ता डायरेक्ट खात्यात जमा झालेला आहे. परंतु यामध्ये Ativrushti Bharpai नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर या जिल्ह्यांमध्ये पंचनामे पूर्ण झाल्याच्या नंतर येत्या आठ दिवसाच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. काही जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. सिंधुदुर्ग झाल्यानंतर ठाणे, पालघर, मुंबई उपनगर, मुंबई शहर, बुलढाणा, गडचिरोली तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पी एम किसानचे पैसे जर खात्यामध्ये आलेले आहे. तर आता यामध्ये जी काही Ativrushti Bharpai आहे ते वाटपास सुरुवात झालेली आहे. म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये व काही जिल्ह्यांमध्ये खात्यात पैसे जमा व्हायचे राहिलेले आहे. काही प्रमाणामध्येच इथं शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे इथं जमा झालेले आहे. तर आज दोन मोठे अपडेट आलेले आहे, जे की पी एम किसानचे दोन हजार रुपये जे की बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर Ativrushti Bharpai जे की अनेक जिल्ह्यांमध्ये खात्यामध्ये जात टाकल्या जात आहे, त्यामध्ये लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, अमरावती, यवतमाळ तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता अशाच जिल्ह्यात दोन्ही रक्कम मोठ्या प्रमाणामध्ये जमा होत आहे. तर पी एम किसानचं स्टेटस ज्यांना कोणाला पाहायचं असेल तर लगेच स्टेटस चेक करा. तर आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पी एम किसानचे पैसे तर जमा झालेले आहे. पैसे जमा झालेले नसतील तर काय करायचं आहे? पी एम किसान आणि अतिवृष्टी भरपाईसाठी आहे. पी एम किसानचं तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. दुसरं म्हणजे तुम्ही तुमची ई के वाय सी केली की नाही. तुमच्या बँक सेंडिंग म्हणजे तुमचं बँकेचं पासबुक ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे ते सर्वप्रथम तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. बँक खाते आधारशी लिंक आहे का ते तुम्हाला चेक करून घ्यायचं नसेल तर तुम्हाला लिंक करायचं आहे. त्यानंतर Ativrushti Bharpai मंजूर आहे का तपासायचं आहे. ज्यांनी कोणाला यादीमध्ये नाव आहे की नाही ते सर्वप्रथम चेक करा. तलाठी किंवा ॲग्रिकल्चर ऑफिसरकडे तुमची जी काही यादी आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही चेक करा. तुमचे पंचनामे झाले की नाही ते चेक करा. तुमचं यादीत नाव नसेल तर तुम्हाला पैसे तर मिळणार नाही.
त्यानंतर तुमचं नाव, I F C code, तुमचे जे काही बेसिक डिटेल्स आहेत त्यामध्ये बँकेचा अकाउंट नंबर असेल किंवा I F C code असेल, चुकीचा असेल तर तुम्हाला पैसे तर मिळणार नाहीत. अजून पैसे मिळालेले नाहीत तर तुम्ही तलाठी किंवा कृषी सहाय्यकाकडे तुम्ही तुमची तक्रार इथं द्यायची आहे की आम्हाला पी एम किसानचे पैसे मिळत नाही, अतिवृष्टीचे असेल, भरपाईचे असेल, खरडी असेल, ज्याचे पैसे मिळत नसेल तर ते तुम्ही तुम्ही तक्रार करा. पंधरा दिवसात तुमचे पैसे इथं जमा केले जातील. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.